हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला हो का, आज दुसऱ्या रानात आलोय आणि एवढासा खत टाकला. एक टायली वर आता थोडीच राहिले. सकाळी एक टायली, आता एक टायली. इकडं हो का, एवढं राहिले खाली करायचे. आणि इकडं काय झालंय, ट्रॅक्टरचं वायरच काहीतरी झाली, चालूच होईना. आता आपण खोललं पार त्याला, ती नट बल्ट तर बरं जवळ आहे इथं, नाही तर इथंच राहावं लागलं असतं. चुलबिल पेटवून काय स्वयंपाक पाणी होय आप्पा, का चालत घरी बसलं असतं? हो का?
नाही, ती बेट वायरी.
वायर दिले ती फिट करता होय टाईट. ही इथली वायर ही केल्या होत होतं, पण नग म्हणलं आता करतोच होय. आणि एवढा एक छोटा लिंब राखलाय आप्पांनी रानात. कशाला राखला ही मधीच लिंब?
काय? मग आता उन्हाचं कुठं बसते, सावली पाहिजे का नको आपल्याला?
असं सगळं एक केलं या आणि ऊन लागते म्हणून सावली केली आहे. सावलीत एक झाड ठेवलंय आणि सावलीत ह्या उभा राहिल्यात होय.
मग काय?
हा, ऊन लागतंय लय लय, म्हणजे लय ऊन लागतंय. उन्हाच्या रकाड्यात आलोय आम्ही. पार 2 वाजले असतील का आता?
वाजले असते ना.
का जास्तच?
काय दोन तर राहिला वेळ टाइम.
1-9 वाजता घरनं निघलो होतो, येस तर अर्धा एक तास लागतो. आणि मग पुन्हा हे टाकायचं 2 वाजायच्या. तर घरी जाऊन एक टायली राहिली शेवटची, तेवढी भरली की कामच ओके. रानातलं कामच झालं का सुरू झालं?
नांगरायचं हे आपल्याला लोड आहे.
<laughs> तर ही दगडं वगैरे याचायचे थका नीट केले, ती दगडं राहिले ते याचायची. परत ही खत टाकलेलं ढिगुरं सगळं व्यवस्थित पसरवायचं दाताळाने का कशाने ते मला नाही माहिती, कारण की मी खताची टायली पहिल्यांदाच भरू बी लागितली आणि खाली बी करू लागितली. ह्याच्या अगोदर कधी नव्हतं केलं. खुरपाय वगैरे माहीत होतं पण असलं काय नाही. पण आप्पा म्हणलं चल मी शिकवतो तुला, कधी नाही कधी करायचं त्याच्यामुळं. तर निवांत असं तिकडं शिरडं का मेंढरं सोडलं का कुणीतरी. आणि वारं खूप भारी वारं आहे. उलट घरच्यापेक्षा इथं कसं सगळं ऊन आहे, पण इथं लिंबाच्या सावलीला उभा राहिलं ना लय म्हणजे लय भारी वाटतंय. खूप सुंदर वारं पण आहे भरपूर. तर चला असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आता भुका पण लागल्यात, घरी जाऊन जेवण करायचं छान असं. आणि मग ती टायली भरू लागायची, ती परत दिवस मावळताना अगोदरच येऊन खाली करायची 4 वाजता. आणि मग झालं तेवढं खत सगळं. आणि आई आहेत घरी शुभ्राला सांभाळायला ठेवल्या ते. आईला काय गुडघ्याने होत नाही उठाय बसायला व्यवस्थित, टायलीत परत नाही होत नाही, वर खत टाकायला येत नाही. म्हणून म्हणलं मी जाते, तुम्ही घ्या तिला, ती राहते आता त्यांच्यापाशी. तर बाय सगळ्यांना. आणि कसं वाटला व्हिडिओ सांगा, आणि तुम्ही पण टाकता का असा खत सांगा कमेंट करून.